निलंगा नगरपालिकेची निवडणूक शेवटच्या टप्प्यामध्ये येऊन ठेपलेली आहे आणि उद्या 20 तारखेला मतदान होणार आहे आणि त्या मतदान ज्या पद्धतीने होणार आहे त्या संदर्भामध्ये आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शरद पवार चंद्रजी पवार राष्ट्रवादी गट यांच्या माध्यमातून संयुक्त विद्यमानाने शहर विकास आघाडी झालेली आहे आणि त्याचे नगरपदाचे उमेदवार लिंबनप्पा महाराज रेशमे आहेत. आणि त्या अनुषंगानं आजचा शेवटचा दिवस जनतेला मतदारांना आवाहन करण्यासाठी, सतर्क राहण्यासाठी आणि खरं काय खोटं काय आणि कॅपेबल कोण आहे याला मतदान करा अशा आवाहन करण्यासाठी दस्तूर खुद शिवसेनेचे तालुका प्रमुख अविनाश रेशमे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल दादा, कशा पद्धतीचं आवाहन करणार लोकांना? आजचा शेवटचा दिवस आहे, येळा अमावस्या आहे, उद्या मतदान आहे.
सगळ्यांना राम राम, शरणात, सलाम अलैकुम, जय भीम, जय अण्णा. हे म्हणण्याचं कारण आज ह्या निलंग्यामध्ये ह्या नगरपालिकेच्या माध्यमातून लोकांमध्ये एवढं भ्रम तयार करत आहेत. काय ह्या जाती जातीच्या विळख्यामध्ये आपणा सर्व जे निलंग्यामध्ये आज ताग आहेत, कधीही जातीचं विळखा लागलेला नव्हता. आज आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये निदर्शनास आलं की जाती जातीच्या विचारामध्ये आपल्याला भरकटण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून तुम्हाला सर्व निलंगा वासियांना, निलंगा मतदारांना, निलंग्यातील जनतेला, जनता सुज्ञ आहे परंतु तरीसुद्धा आठवण करून देणं गरजेचं असल्यामुळं कुठल्याही जातीपातीच्या राजकारणात न जाता विचार करून विचारपूर्वक मतदान करत असताना आपण आपल्या निलंग्याच्या विकासासाठी जे आज निलंगा शहरामध्ये तुम्ही जर फिरत असाल, नालीचं पूर्ण फुटलेले नाले आहेत, नाली जिथं चांगली आहे त्याच्यामध्ये पूर्ण नाली भरून आहे, लाईटीचे खांब आहेत परंतु लाईटीचे बल्ब नाहीत, सफाईचे कर्मचाऱ्यांना त्यांना पगार नसल्यामुळं त्या सफाईचे कामगार संपावर चाललेत, कारण त्यांना त्यांची नियुक्तीच अजूनसुद्धा गेल्या 25 वर्षापासून कॉन्ट्रॅक्ट बेसवर ठेवलेलं आहे. कारण त्यांच्यापासून पैसे घ्यायचे आहेत म्हणून त्यांनी कॉन्ट्रॅक्ट बेसवरच्या कर्मचाऱ्यांना परमनंट करत नाहीत. अशा गोष्टी आताच काही जणांनी सांगितले की आम्ही सगळे गार्डन करू, जिम करू. जे आज गेल्या 5 वर्षामध्ये जे जिमचे गार्डनमध्ये लावलेले आहेत ओपन स्पेसमध्ये, तुम्ही जर पाहिलात त्या जिमच्या अवस्था, जर तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही जेवढे जिम ह्यांनी ओपन कॉरिडॉरमध्ये लावलेले आहेत ते जर जिम पाहिलात तर तिथं जाऊसुद्धा वाटत नाही, अशा जागी यांचे जिम आहेत. आणि तिथं गवत हगंदरी झालेली आहे, गवत वापले हगंदरी झाली, अशी परिस्थिती तिथं आहे. महाराज जे उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाचे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या संयुक्त आघाडीच्या माध्यमातून लिंबन महाराज नगराध्यक्षपदासाठी थांबलेले आहेत. आणि आमचे 8 राष्ट्रवादी शरद पवार तुतारी या चिन्हावर 8 नगरसेवक आमचे थांबलेले आहेत. यांना ह्याच्यासाठी निवडून द्यायचं आहे की आपल्याला 10 रुपये नगरपालिकेत लागणार नाहीत ह्याची शाश्वती आम्ही देतो. कारण महाराज खिशातले पैसे घालून आजपर्यंत लोकांची सेवा केलेली आहे. महाराज आजपर्यंत कुठल्याही माणसाकडून 10 रुपयाची अपेक्षा केलेली नाही. आणि ज्या वेळेस नगरपालिकेच्या खुर्चीवर महाराज जाऊन बसतील, मला अभिमानानं सांगेल की लिंबन महाराज स्वतःचे पैसे घालतील, जर पैसे नगरपालिकेत बजेट नसल्या काम होत नसेल तर, परंतु तिथला 10 रुपये सुद्धा भ्रष्टाचार होऊ देणार नाही त्याची गॅरंटी आम्हा सर्वांना आहे.
आवाहन का करणार मतदारांना?
मी मतदारांना एकच आव्हान करणार आहे, उद्या 20 तारीख आहे. उद्या सकाळी आपणाला सर्वांना 7 वाजता आपणाला मतदानाला निघायचं आहे. 7 ते 6 वाजेपर्यंत आपल्याला मतदान आहे. आपल्या सर्व इष्ट मित्र, आपले पाहुणे रावळे, आपले परिवारातले, आपले नातलग यांना सर्वांना मतदान करण्यासाठी आपला जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार दिलेला आहे, तो अधिकार आपणाला जर गाजवायचा असेल आणि चांगल्या व्यक्तीला आपल्याला बसवायचा असेल तर उद्याच्या 20 तारखेला आपण सर्वजण मतदार बंधू आणि भगिनीनो, आपण उद्या स्वच्छ विचारानं, स्वच्छ नजरेनं आपण उमेदवार विचार करून मशाल या चिन्हाचं बटन दाबावं एवढं नम्रतेचे आव्हान करतो.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.